दोन संख्यांचा गुणाकार चौऱ्याऐंशी आहे, या दोन संख्यांचा मसावी दोन असेल तर त्यांचा लसावी किती असेल? बघा गणित एकदम सोपं आहे. काय दिलेलं आहे? दोन संख्यांचा गुणाकार दिलेला. मग ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचं उदाहरण असेल त्यावेळेला काय करायचं? इथं बघा दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर, बघा बरं का, बरोबर मसावी गुणिले लसावी. दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला किती दिलाय याच्यामध्ये? चौऱ्याऐंशी दिलेला आहे. मग फक्त काय करायचं आहे, जे सूत्र दिलं या सूत्रामध्ये आपल्याला किमती ठेवून घ्यायचे, बरोबर, दुसरं काहीच करायचं नाही. दोन संख्येचा गुणाकार दिलाय, पुन्हा बरोबर चिन्ह आहे, मसावी दिलाय, किती दिलाय? दोन मसावी दिलेला आहे, गुणिले लसावी. ठीक आहे, ठीक आहे, समजलं एवढं? आता काय करायचं बघा, आपल्याला काय काढायचं आहे ते बरोबर चिन्हाच्या एका बाजूला ठेवायचं आणि बाकीचे सर्व अंक जे आहेत ते बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला. ठीक आहे, मग आता लसावी आपण इकडे ठेवूयात. मग लसावी सोबत काय आहे? दोन आहे. हे कशामध्ये आहे? गुणाकारामध्ये. एक लक्षात ठेवायचं की बरोबर चिन्हाच्या पुढे जर एखादी संख्या गुणाकारामध्ये असेल आणि ती बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घ्यायची असेल तर ती काय होते, त्याची गुणाकार व्यस्त होते, म्हणजे ती भागाकारामध्ये जाते. मग आता या ठिकाणी बघा चौऱ्याऐंशी आहे, मग या ठिकाणी चौऱ्याऐंशी, आता हे बरोबर चिन्हाच्या पलीकडलं हे जे दोन आहे हे दोन आपल्याला बरोबर चिन्हाच्या अलीकडे घ्यायचं, मग हे दोन गुणाकारामध्ये आहे म्हणून या ठिकाणी भागाकारामध्ये येणार आहे, म्हणून या ठिकाणी चौऱ्याऐंशी भागिले दोन केलं. त्याच्यानंतर बरोबर इकडे राहिला लसावी, लसावी. मग आता काय करायचं, याचा भागाकार करून घेऊयात. बे एक बे, बे चोक आठ आणि बे दोन्ही चार, म्हणजे बेचाळीस बरोबर काय आलेला आहे, तो आलेला आहे लसावी. आणि बेचाळीस हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे. आता अगदी सोपं उदाहरण आहे, ते उदाहरण काय आहे ते बघा. ती कमाल संख्या, कमाल म्हणजे काय, मोठ्यात मोठी, ती कमाल संख्या कोणती जिने दोनशे सत्तर चारशे सव्वीस ला भागल्याने प्रत्येकी सहा ही संख्या उरते. भागल्यानंतर म्हणते, भागल्यानंतर म्हणजे विभाजक आहे का नाही, मोठ्यात मोठी विभाजक काढायची. मोठ्यात मोठी विभाजक म्हणल्यानंतर काय काढावं लागेल इथे? मसावी काढावं लागेल. पण बाकी किती उरते रे? सहा उरते. मग पहिल्यांदा काय करून घेऊ आपण, या दोन्ही संख्येमधून सहा सहा वजा करून घेऊया. बघा काय करायचं, दोनशे सत्तर आहे, यामधून सहा वजा करून घेऊयात, किती राहतात? दोनशे चौसष्ट. ठीक आहे. दुसरी संख्या बघा आहे चारशे सव्वीस. ही सहा का आपण वजा करतोय? कारण की ही संख्या काय होते? उरते. ही काय होते? उरते, म्हणून ही वजा करून घेतली, ती आली चारशे वीस. आता दोनशे चौसष्ट आणि चारशे वीस याचा काढायचा आहे मसावी. एकदम सोपं आहे. बघा दोनशे चौसष्ट आणि चारशे वीस या दोन्ही संख्याचे आपल्याला पाडायचे आहेत अवयव. दोन्ही संख्येला दोन न भाग जातो. मग बघा दोन न भाग गेला बे एक बे, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे एक बे, बे शून्य शून्य. परत दोन न जातो, पुन्हा बे सक्क बारा, बे सक्क बारा, बे एक बे, एकला जात नाही, शून्य आलं, बे पंचे दहा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा याला तीन न भाग जातो, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन पाचे पंधरा. पुन्हा आता याला कशानं भाग जातो? बावीस आणि पस्तीस या दोन्ही संख्येला भाग जाणारी लहानात लहान मूळ संख्या कोणती आहे का मला सांगा? नाही. पस्तीस आहे, याला पाच न भाग जाऊ शकतो, परंतु बावीस ला पाच न भाग जात नाही. म्हणून काय केलं आपण या ठिकाणी आपल्याला सामायिक अवयव जे आहेत हे मिळालेले आहेत, म्हणून फक्त यांचाच गुणाकार करून घेऊ. मग या ठिकाणी बघा दोन गुणिले दोन गुणिले तीन. आता यांचा गुणाकार करून घेऊया. बघा बे दोन्ही चार आणि चार त्रिक बारा. मग या ठिकाणी बारा आलेला आहे, म्हणजे ती कमाल संख्या, ती मोठी संख्या कोणती आलेली आहे? ती आलेली आहे बारा. आणि बारा हा पर्याय पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. पण जे पहिले उदाहरण बघितलं त्याच प्रकारचं हे उदाहरण आहे. ते उदाहरण काय आहे हे आपण या ठिकाणी आता बघून घेऊया. ठीक आहे. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे सहा आणि बहात्तर आहे. एक संख्या अठरा असेल तर दुसरी संख्या डॅश डॅश आहे. या ठिकाणी बघा पहिली संख्या पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी. हे सूत्र लिहून घ्यायचं, लिहून घ्यायचं. एक तर मग काय होतं, दोन्ही संख्येचा गुणाकार होता, त्याची आपण फोड केली. अजून पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी. आता या ठिकाणी आपल्याला काय काय दिलेलं आहे बघा, दोन संख्याचा मसावी आणि लसावी सहा आणि बहात्तर आहे. मग मसावी जो आहे तो आहे सहा आणि लसावी आहे बहात्तर, बरोबर. त्याच्यानंतर एक संख्या अठरा तर दुसरी संख्या कोणती, मग पहिली संख्या अठरा गुणिले दुसरी संख्या, दुसरी संख्या दुसरी संख्या. आता आपल्याला काय काढायचं आहे, दुसरी संख्या काढायची आहे. म्हणून काय करायचं, दुसरी संख्या बरोबर चिन्हाच्या एका बाजूला आणि सर्व संख्या ज्या आहेत, जे आकडे आहेत, हे संख्या काय करायच्या, बरोबर चिन्हाच्या एका बाजूला घेऊ. मग या ठिकाणी दुसरी संख्या बरोबर सहा गुणिले बहात्तर. आता या ठिकाणी बघा, हे जे अठरा आहे हे कशामध्ये आहे, हे अठरा जे आहे हे गुणाकारामध्ये आहे. मग बरोबर चिन्हाच्या पुढे गेल्यानंतर हे कशात कन्वर्ट होईल, हे भागाकारामध्ये जाईल. म्हणून या ठिकाणी अठरा लिहिलं. मग अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न आणि अठरा चौक बहात्तर. ठीक आहे, म्हणजे किती राहिले रे, सहा गुणिले चार हे राहिलेलं आहे, बरोबर. ही झाली दुसरी संख्या. मग आता दुसरी संख्या सहा गुणिले चार याचा काय करूयात आपण, गुणाकार करूयात. सहा चौक चोवीस आणि ही काय आलेली आहे, दुसरी संख्या आलेली आहे. मग दुसरी संख्या बरोबर सहा चौक चोवीस आलं. मग चोवीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. दोन संख्यांचा गुणाकार अठ्ठेचाळीस आहे, या संख्यांचा मसावी दोन आहे तर त्यांचा लसावी असेल असेल. सेम आताच्या सारखं उदाहरण आहे. काय दिले, दोन संख्यांचा गुणाकार, संख्यांचा गुणाकार. जर या ठिकाणी पहिली संख्या एवढी आहे, दुसरी संख्या किती असं म्हणल्यानंतर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या असं लिहायचं. आपल्याला गुणाकार दिलेला आहे म्हणून या ठिकाणी काय केलं, दोन संख्यांचा गुणाकार केला, बरोबर मसावी गुणिले लसावी. ठीक आहे, आता दोन संख्यांचा गुणाकार किती आहे, किती दिला रे आपल्याला, अठ्ठेचाळीस दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी अठ्ठेचाळीस लिहून घेतलं, बरोबर या संख्यांचा मसावी दोन आहे तर त्यांचा लसावी किती? मग या ठिकाणी मसावी दोन तर लसावी किती म्हणतो, म्हणून असं लिहून घेतलं. ठीक आहे, आता लसावी काढायचा आहे. लसावी बरोबर चिन्हाच्या पुढे फक्त लसावी ठेवायचं, बाकीचे जे संख्या आहेत अंक आहेत ते दुसऱ्या बाजूला. मग या ठिकाणी अठ्ठेचाळीस गुणाकारातलं दोन भागाकारात बरोबर लसावी, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे चौक आठ म्हणजे चोवीस. हा काय आलेला आहे? हा आलेला आहे लसावी. आणि चोवीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ठीक आहे, जर बहात्तर आणि एकशे ऐंशी संख्याचा महत्तम समापवर्तक, बघा आपल्याला मसावी हे नाव माहित आहे पण समापवर्तक माहित आहे का? लक्षात ठेवा, मसावीलाच काय म्हणतात? महत्तम समापवर्तक. छत्तीस आहे तर त्यांचा लघुत्तम समापवर्तक किती आहे? लघुत्तम समापवर्तक म्हणजे काय? लसावी. या ठिकाणी असे शब्द बदल आले की आपलं गणित थोडं चुकणारच, त्यासाठी आपल्याला हे शब्द माहित असणं आवश्यक आहे, समापवर्तक. ठीक आहे, आता बघा काय विचारलेलं आहे की बहात्तर आणि एकशे ऐंशी या संख्येचा महत्तम समापवर्तक छत्तीस आहे, म्हणजे बहात्तर आणि एकशे ऐंशी या संख्येचा मसावी किती आहे? छत्तीस आहे, तर यांचा लघुत्तम समापवर्तक किती आहे? मग काय करावं लागेल? या सूत्रानुसार आपण ठेवून बघूयात. बघा, मसावी गुणिले लसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. मग या ठिकाणी मसावी किती आहे? मसावी आहे छत्तीस गुणिले लसावी आहे बरोबर पहिली संख्या बहात्तर आहे आणि गुणिले एकशे ऐंशी. ठीक आहे, ही दुसरी संख्या. मग आता लसावी काढायचा म्हणून या ठिकाणी लसावी घेतला बरोबर बहात्तर गुणिले एकशे ऐंशी. आता या ठिकाणी बघा छत्तीस हे गुणाकारामध्ये आहे म्हणून या ठिकाणी बरोबर चिन्हाच्या पुढे गेल्यानंतर हे भागाकारात जाईल म्हणून या ठिकाणी घेतलं छत्तीस. काटछाट करूया तर बघा छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर. ठीक आहे, मग लसावी इथं काय उरलं? दोन गुणिले एकशे ऐंशी उरलं. मग लसावी बरोबर अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस आणि हे शून्य जशास तसे, म्हणजे लसावी जो आहे तो आलेला आहे तीनशे साठ आणि तीनशे साठ हा पर्याय पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे.